वळला या मैदानातला.
आजच्या या बैलगाडी शर्यती मैदानामध्ये ज्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
सुटला गाडी क्रमांक 3 सुटला, लढत चालू झाले.
सुटला 3 सुटला या मैदानातला. 3 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. चिक्या आणि सर्जाची गाडी अतिशय सुंदर.
विठ्ठल नाना बुतकर बैलगाडी शर्यतीतलं आदरानं आणि सन्मानानं घेतलं जाणार नाव हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर.
गाडी क्रमांक 3 चा निकाल. गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न आदित्य एंटरप्राइजेस आदित्य एंटरप्राइजेस अजित शेठ जगताप कारुंडे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा यावरती बसलेला विठ्ठल नानाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. अजित शेख जगताप कारुंडेकरांची नवीन खरेदी पळाली 55 लाख रुपयाचे चिक्या आणि त्याच्या जोडीला पळाला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर सर फलटण.